पक्षीय आणि सर्व धर्मीय असा एक आपल्या अन्यायाला कुठेतरी वाचा फुटाव म्हणून असा एक आपण एक मेळावा येथे या अनुषंगाने जाहीर केलेला आहे. आणि आपण हा सर्व पक्षीय जो समुदाय इथं आज उभं राहिला, ही मोठी आपल्यासाठी आज गर्वाची बाब आहे. कारण आजपर्यंत आता निवृत्ती भाऊनं सांगितलं की आजपर्यंत आपला एकोपा नसल्यामुळे आपल्याला कोले कुत्रे टोचत आहे आणि त्याचा फायदा आपला आपण संघटित नसल्यामुळे त्याचा फायदा हे आमदार खासदार हे सगळे घेत आहे. म्हणून आज आपल्याला सगळा समुदाय एकत्र येत आहे आणि आज मला पण गर्व आला की इथं सर्व पक्षाचे कार्यकर्ते, सर्व धर्माचे कार्यकर्ते आणि सर्व पक्षीय आपण हे आज जे संघटित झालेलो आहे. आणि याचंच एक जिवंत उदाहरण म्हणून आपल्याला आज पाठीमागे जरांगे पाटलांनी पण आपल्याला दाखवून दिलं की सगळा समुदाय जर एकत्र आला तर ही लाट उसळल्याच्या नंतर कोणाचं काहीच उरत नाही, कोणता बादशाह आपल्यावर अन्याय करायची हिंमत होणार नाही. आणि त्याच्यानंतर बच्चू कडू साहेबांनी पण आज तेच आपल्याला शिकवण धडा तिथं दिलेला आहे आणि ते तिथं आपल्यासाठीच झुंजत आहे. आणि म्हणून त्यांना एक पाठिंबा म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी असे आंदोलन करीत आपण त्यांना एक बळ देण्याचं कार्य आपण इथे करायला पाहिजे. आज या सामोरे जाण्याचं काम पडत आहे. भावांनो, आज मला एक सांगायचं, कर्जमाफी आपण कुणाला मागायची?